आम्ही पोहोचलो इगतपुरीला आणि एक मोठं गाड.
आणि कॅप्शन मध्ये
Hello guys, welcome back to my YouTube channel. सगळ्यांना मानाचा जय भीम, जय शिवराय आणि नमो बुद्धाय. तर आज आम्ही चाललोय इव्हेंटसाठी. तुम्हाला माहितीच असेल की मी युट्यूबला, इंस्टाग्राम सगळीकडे सोशल मीडियावरती टाकलेलं आहे. सो मला इन्व्हाइट केलेलं आहे औरंगाबादला. तर आता आम्ही निघालोय. सकाळचे वाजलेत बघा नऊ आणि नाश्ता वगैरे सगळं काही झालेलंच आहे. तर आता रेडी वगैरे होऊन आम्ही निघू. चला भेटू पुढे. हो, आता आम्ही निघालेलो आहे, टॅक्सीमध्ये बसलोय आणि आता दादरला पोहोचणार आहे लवकरात लवकर. आम्हाला टॅक्सीच भेटत नव्हते, खूप उशीर झाला, खूप वेळचा आम्ही लोक उभे होतो आणि आता मला टॅक्सी भेटलेली आहे. अर्ध्या रस्त्यात आम्ही पोहोचलोय. ही मम्मी मम्मी पण बसलेली आहे. चलो भेटूया. हॅलो गाईज, तर आता आम्ही भेटलेलो आहे आणि दादरवर आमची ट्रेन पण निघालेली आहे आणि मम्मी वगैरे सगळे इकडे बसले. सो आम्ही रिझर्वेशन वरून निघालोय.
तर आता आम्ही बसलो ट्रेन मध्ये.
तर
तर आता भेटूया नंतर. बाय.
बहती हवाओं के जैसे है इरादे, उड़ते परिंदों से सीखी है जो बातें।
सो हे गाईज, आता आम्ही पोहोचलो इगतपुरीला आणि आमचं जेवण वगैरे सगळं काय झालंय. तर आमचे भेटलेले आता फ्रेंड्स आणि ट्रेन फिरतोय.
आता आम्ही ट्रेन फिरतोय. आता आम्ही ट्रेन फिरतोय.
T four T five T six फिरतोय.
चल आता चल चल बेटा,
बघा कसं चालतंय सर्कस.
चलो. सेजल पडशील.
सो हे गाईज, आता झोप झालेली आहे आणि आम्ही आता पोहोचलोय मनमाडला. लवकरच आम्ही औरंगा गाठणार आहे, औरंगाबाद गाठणार आहे.
औरंगाबाद.
तर भेटू आपण पुढे.
Bye bye.
So हे गाईज, आता आम्ही पोहोचलोय औरंगाबादला आणि आता आम्ही फोन पण केला आहे. आता बघू कुठपर्यंत येत आहेत काय.
हॅलो.
तिकडे गेल्यावर पोहोचू. ही माझी मम्मी.
बघा गाईज, आम्ही पोचलेलो आहे आणि इकडे बघा जिया फुल आरामात बसलेली आहे.
ए आताच पडले, आताच पडले.
काहीच हिला काहीच हे नाहीये, जेवण खावण काहीच नाही, फक्त झोपायचं आहे आम्हाला फुल. आता बघा आमचा अवतार, जो आम्ही स्टेशनवरून आल्यावरती का आमचा अवतार झालेला आहे बघू शकता. तर आता जेवण वगैरे करून आपण भेटू. चलो बाय. बाय.
पप्प्या आणि कॅप्शन मध्ये लिहि
एक मोठं काढ
हॉटेलची लाईट
गेली.
गेली.
पप्प्या धरू तुला, धरू
हिला धर, हिला धर, हिला धर. मम्मी मम्मी
धरू तुला, धरू
हिला दे हिला.
ही बघ आई
अरे
मम्मी मम्मी छान. ए नटीनं मारली मिठी, नटीनं मारली.
हे गाईज, तुम्हाला सेकंड व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे मी किती एन्जॉय केला किती नाही. तर फर्स्ट व्लॉग बघा, नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सो आतासाठी बाय. आणि नवीन व्लॉग येणार आहे, नवीन काय काय कंटेंट, किती मजा आम्ही केलेली आहे, किती एन्जॉय केलेला आहे, तर बघायला विसरू नका आणि न स्किप करता पूर्ण व्लॉग बघा. आतासाठी बाय गाईज.